सालाबादप्रमाणे गणेश जयंती उत्सव संतोषनगर जुळे सोलापूर येथे अतिशय उत्साहात पार पडला. या मंडळाचे 30वे वर्ष असल्याने शनिवारी दुपारी 3 वाजता वैष्णवी महिला भजनी मंडळ यांचे सुश्राव्य भजन कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सायंकाळी 5 ते 7:30 या वेळेत श्री रामदास शास्त्री चाकूरकर यांचे भारतीय कीर्तन संपन्न झाले. यानंतर अतिशय भव्य अशा प्रमाणात दीपोत्सव साजरा करण्यात आला. या विविध कार्यक्रमाचा भाविकांनी आनंदाने लाभ घेतला. या कार्यक्रमास ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धेश्वर अण्णाराव पाटील, सोलापूर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू डॉक्टर स्वामी, प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दायमा, शेखर देशमुख, अमृत कोनापुरे, मल्लीनाथ तालिकोटी, श्रीकांत कुलकर्णी, चारुदत्त तुळजापूरकर, MN Kulkarni, Avinash Metre आदी उपस्थित होते. दीपक सोसायटी संपूर्ण संतोष नगरातील रहिवासांनी दीपप्रज्वलन करून आनंद घेतला. यावेळेस रांगोळीच्या पायघड्या संस्कार भारतीच्या कलाकारांनी घातल्या होत्या, त्यामुळे कार्यक्रमाची शोभा अजूनच वाढल्याचे दिसून आले.
कुटुंब पद्धती असल्यामुळं बऱ्याच स्त्रिया मिळून स्वयंपाक करायच्या, 4-5 जणी मिळून. दिवाणखाना धरून तिचा नवरा तिचा पाठलाग करत होता. आता तिचा नवरा होता का तो? नाही. भगवंताला कंटाळून ती चालली. तरी पण सांगतो, विषय निघाला म्हणून सांगतो, हिंमत करून सांगतो की जावयाचे साधारणतः 3 प्रकार सांगितले. एक दोहा आहे, दूर जवाई फूल बराबर, दूर जवाई फूल बराबर, गाम जवाई आधा, घर जवाई गधे बराबर, जब चाहे लादा. 3 प्रकारचे जावाई सांगितले. एक जावाई जो असतो तो दूर कुठेतरी असतो, परराज्यात किंवा परदेशात, तो 2-2.5 वर्षाला केव्हा तरी येतो. त्यामुळे सगळं घर त्याला घ्यायला येतं. आल्या आल्या त्याला गरम पाणी दिलं जातं, समोर एखादी मेवणी पटकन येऊन टॉवेल देते, त्याला चहा दिला जातो, गप्पात रंगवलं जातं, मासिक वगैरे दिले जातात गप्पा मारायला, आणि 5 पक्वान्नाचं जेवण, कुरड्या पापडं भजे सगळं केलं जातं, रांगोळ्या काढल्या जातात, असं जेवण त्याला खाऊ घातलं जातं. आणि जेवणानंतर आराम करायला वेगळी रूम दिली जाते. जावई झोपल्यावर त्याच्या अंगावरची चादर कोणीतरी काढून घेऊन गेले असं नाही.
स्वर्गीय महेंद्रगी रत्न अण्णारावजी पाटील यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून त्यांनी स्थापन केलेल्या या गणेश मंदिराचा 30वा वर्धापन दिन साजरा करताना मला खूप अभिमान वाटतो आहे की त्यांनी जो इथं पायंडा घालून दिलेला आहे, या मंदिरामध्ये आपण दरवर्षीप्रमाणे गणेश जयंतीचा उत्सव इथं साजरा करत आहोत. हे वर्ष हे 30वं वर्ष आहे आणि मागील वर्षी त्यांचे चिरंजीव माननीय आणि आमचे नूतन अध्यक्ष माननीय सिद्धेश्वर अण्णारावजी पाटील यांनी दीपोत्सवासाठी जे स्टँड तयार करून घेतले मंदिर समितीसाठी, ह्या स्टँडमध्ये प्रत्येकी 108 दिवे आहेत आणि असे 17 स्टँड आपण तयार करून घेतलेले आहेत. आणि हा दीपोत्सवाचं मागच्या वर्षीपासून आधी करत होतो आम्ही, सिद्धेश्वर मंदिरातून पणत्या आण किंवा दुसरीकडून पणत्या आणून असं खाली जमिनीवर लावत होतो. परंतु हे बघितल्यानंतर नूतन अध्यक्षांनी सांगितले की नाही, आपण स्टँडच तयार करून घेऊया आणि त्यांच्या माध्यमातून हे सगळे स्टँड तयार झाले आणि मागच्या वर्षीपासून हा दीपोत्सवाचा आपण कार्यक्रम अतिशय जोरदार चालू करतो. यामध्ये तुमच्यासारखे प्रसारमाध्यमाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांचंसुद्धा खूप मोठं सहकार्य असतं. नंतर संस्कार भारतीचे आनंद देशपांडे यांचं सहकार्य असतं आणि वसाहतीमधील सर्वजण माझ्या मागं अतिशय खंबीरपणे उभं असतात. त्यामुळं हा कार्यक्रम पुढे रेटून घेऊन जाण्यास मलासुद्धा खूप काही म्हणजे हे पडत नाही. तर असा हा गणेश मंदिरातला कार्यक्रम सदैव चालू राहतो.